नमस्कार, मी दीपक सोनवणे, इको फ्रेंडली नर्सरीच्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण ही जी पाहतो आहोत ही वनस्पती आहे ऑल व्हिटॅमिन मल्टीव्हिटॅमिन. हिचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन सी आहे पण थोडं कमी आहे, पण व्हिटॅमिन डी हे नाही. हे व्हिटॅमिन डी सोडून बरेच न्यूट्रिशन्स आणि व्हिटॅमिन्स याच्यामध्ये नॅचरली उपलब्ध आहे. आपण मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेट्स घेतो, तर मल्टीव्हिटॅमिनच्या ज्या टॅबलेट्स आहेत त्या सिंथेटिक आहेत, त्याचे काही साईड इफेक्ट असतील नसतील माहिती नाही, पण हे नॅचरल आहे. हे साधारण तामिळनाडू, कर्नाटकामध्ये बऱ्या ह्याच्यामध्ये याची लागवडही केली जाते आणि तिकडे मार्केटला पूर्वी उपलब्धही होत असत. आता दिवसेंदिवस याच्याकडे जरा दुर्लक्ष होत चाललेलं आहे. तर का आता अवेअरनेस नसली, माहिती नसल्यामुळे याच्याकडे जरा दुर्लक्ष होत चाललेलं आहे. ही साधारण श्रबवर्गीय हे आहे, वनस्पती आहे. हे आपण गच्चीवर, टेरेसमध्ये किंवा कुंडीमध्ये लावू शकतो. आणि याची पानं जी आहेत ही साधारण अशी धुवून आपण ही डायरेक्ट खाऊही शकतो. याची लागवड आवश्यक यासाठी आहे की आता सध्या जे काही ह्याची परिस्थिती आहे, वातावरण वगैरे किंवा हे ग्लोबलायझेशन, याच्यामुळे आपण ज्यावेळेस एखादी टेस्ट घेतली की त्याच्यामध्ये काहीतरी पोटॅशियम कमी, अमुक कमी, तमुक कमी, त्याच्या ह्याच्यामध्ये ही साधारण लहान मुलांपासून वयस्कर लोकांपर्यंत सगळ्यांसाठी ही म्हणजे वापरू शकतील अशी ही वनस्पती आहे. ही अशी आपण भाजीतही टाकू शकतो किंवा अशी वापरू शकतो. तर याच्यामध्ये कसं माहिती आहे का, vitamin A, B1, B6, B12 he vitamins आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये नंतर कॅल्शियम आहे, आयर्न आहे, मॅग्नेशियम आहे, पोटॅशियम आहे, फॉस्फरस आहे, झिंक आहे, मॅंगनीज आहे, बोरॉन आहे, कॉपर आहे आणि उच्च प्रोटीन साधारण 5 ते 9% याच्यामध्ये प्रोटीन आहे. हे कटिंगनीसुद्धा मल्टिप्लाय होते. सोसायटीमध्ये किंवा आपण घरामध्ये लागवड करावी अशी ही वनस्पती आहे. आपण चार शोभेची झाडं लावतो, त्यामध्ये ही एखादी वनस्पती जर कधी आपण लावली तर मुलांसाठी किंवा आपल्यासाठी शक्यतो ज्या घरामध्ये ज्यांची वय 40 प्लस होत चाललेली आहे त्यांना ही अत्यावश्यक म्हणजे आवश्यक असणारी वनस्पती आहे. ही दुर्लक्षित समजू नये, याची लागवड करा.
आणि नॅचरल व्हिटॅमिन म्हणजे मल्टीव्हिटॅमिनच्या टॅबलेटच्या ऐवजी शक्यतो ही जर कधी वापरली तर काही प्रमाणात त्याची भर निघू शकते. त्यामुळे ही लावण्यास काही हरकत नाही. धन्यवाद. व्हिडिओ चांगला वाटल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, मित्रमंडळीमध्ये माहिती द्या. आपल्याला हे चॅनल जे आहे वनस्पतीची माहिती, अवेअरनेस वाढवण्यासाठी आपण हे चॅनल सुरू केलेलं आहे. त्याच्यामध्ये कुठल्या ह्या सगळ्या ज्या वनस्पती आहेत किंवा आपण जे काही ज्या परिसरात वावरतो त्या वनस्पती कशासाठी, त्यांचं महत्त्व काय, यासाठी म्हणून हे चॅनल सुरू केलेलं आहे. हां, धन्यवाद.